नमस्कार, मी अनंत कौसाले. आपण पाहत आहोत दोन चलातील रेषीय समीकरणे इयत्ता दहावी मधील गणित भाग एक म्हटला सिंपल चॅप्टर दोन चलातील रेषीय समीकरणे म्हणजे ज्या समीकरणामध्ये एक्स आणि वाय सर दोन चले वापरली जात असतात त्या समीकरणाला दोन चलातील रेषीय समीकरणे असे म्हणतात. त्याचा सामान्य स्वरूप A x plus B y plus C is equal to zero असं असतं. ओके, ज्यामध्ये दोन चले असतात आणि ए आणि बी एकाच वेळी शून्य नसतात त्या समीकरणाला सरजी आपण काय म्हणतो, दोन चलातील रेषीय समीकरणे आपण असं म्हणतो त्या समीकरणाला. तर चला सुरू करूया भाई आजच्या लेक्चरला. तर आजच्या लेक्चरमध्ये सरजी आपला दोन सर दोन चलातील रेषीय समीकरणात दोन एक्झाम्पल्स आपल्याला पाहायचे आहेत आजच्या लेक्चरमध्ये. तर भाई साहब करेंगे स्टार्ट. ओके सर जी, ओके. जायचं फर्स्ट एक्झाम्पल आपला दिले बघा five x minus three y equal to eight. काय sir five x five x minus पुन्हा काय सर बघा five x minus three y is equal to eight आपलं असं दिलेलं आहे. नंतर दिले बघा आपल्याला काय sir ji three x plus y is equal to three x plus y is equal to दिले सर आपल्याला दोन. तर बघा सर या क्वेश्चन मध्ये आपला एक्स आणि ह्या वाय ची सर आपला किंमत काढायची आहे. ओके, एक्स आणि सॉरी एक्स आहे आणि वाय सर या दोनच्या आपल्या सर या क्वेश्चन मध्ये किंमत काढायची आहे एक्स आणि वाय ची. तर लिहायचं बघा सर इथं कुछ इस प्रकार से five x minus three y is equal to sir आपलं eight is called equation number one. नंतर three x plus y is equal to two equation number two. तर बघा सर जी आपल्याला या क्वेश्चन मध्ये दोन चले दिलेली आहेत. कोणता चल सर यामध्ये एक्स आणि वाय सर चल दिलेला आहे. दिले की नाही सर? दिले. आणि सर आपल्या ह्याच एक्स आणि वाय ची आपला व्हॅल्यू म्हणजे किंमत सर फाइंड करायची आहे. आणि सर आपला पाच आणि तीन आणि तीन आणि वाय म्हणजे एक आपला सर काय दिलं आहे, वास्तव संख्या दिलेल्या आहेत. बचवाजी बोलो हा या ना हा सर. आणि सर वरी प्लस आहे खाली मायनस आहे, तर सर प्लस मायनस सर आपला बेरीज करावी लागते. सर काय करू आपला बेरीज करावी लागते, कारण प्लस मायनस आहे बेरीज करावी लागते, कारण सर एक बहुपदी कोणती आहे अधिक आहे आणि एक बहुपदी ऋण आहे, त्यामुळे तर बेरीज होत असते दोन बहुपदीची किंवा दोन समीकरणाची. इतना छपलिया okay sir, but sir but परंतु सर जी आपण या इक्वेशनची और समीकरणाची बेरीज करत असताना सर जी इथं सेम वास्तव संख्या लागत असते. वरी काय सर तीन आहे, खाली काय सर एक आहे. तर सर आपला समीकरण दोन ला सर तीन न गुणावं लागल, तेव्हा सर इथं काय येणार वास्तव संख्या तीन येणार. आणि सर तेव्हा आपण या समीकरणाची काय करणार बेरीज करणार. पण केव्हा सर इथं सेम संख्या आल्याच्या नंतर. तर आपण काय करू आता तीन इथं तीन आणू. ओके, म्हणजे आपण समीकरण दोन ला तीन न गुणू. तर लिहायचं बघा इथं समीकरण दोन ला आपण तीन ने काय करू गुणू, म्हणजे तर आपण गुणाकार करू. तर लिहायचं बघा सर इथं समीकरण दोन ला तीन ने गुणू, तीन त्रिक नऊ, नऊ एक्स पुन्हा काय सर प्लस तीन एक तीन, तीन दोन्ही काय सर पुन्हा सहा. हे झालं समीकरण नंबर तिसरं. ओके, आलं का सर सेम? हे प्लस आहे, हे मायनस आहे, इथं पाच आहे, इथं नऊ आहे, इथं तीन आहे, कोणतं मायनस तीन वाय, इथं काय आहे प्लस तीन वाय, इथं काय आहे इक्वल टू म्हणजे आठ, इथं काय सहा आहे. तर सर इथं आपली बेरीज होणार दोन समीकरणाची, कारण सर वरी का दिला आहे आपला दिलंय मायनस, खाली दिले आपला प्लस, आणि सेम सर वास्तव संख्या आहे. तर लिहायचं बघा इथं लिहायचं बघा, म्हणून लिहायचं बघा समी समी एक व समी म्हणजे समीकरण, ओके बाई not Sami not Sami, okay समी एक व समी तीन ची काय करू आपण बेरीज करूया. काय करूया अरे बेरीज, बेरीज करू. इतकं लिहिलं ओके सर जी ओके. तर लिहायचं इथं बघा बेरीज करूया ह्या बोर्डवर. लिहायचं बघा डी आर फोर मध्ये आपला काय दिलंय बघा फाईव्ह एक्स प्लस पुन्हा काय दिलं आपला थ्री वाय बरोबर आठ, प्लस मधलं लिहायचं पुन्हा काय सर थ्री एक्स पुन्हा काय सर प्लस सॉरी वरी मायनस आहे सर, वरी मायनस आली प्लस ओके तीन वाय is equal to काय सर जे आपलं सॉरी सॉरी खालतोय ना हे तीन आहे सर इथं, सॉरी नऊ आहे इथं, नऊ x plus three y is equal to six. तर करा सर बेरीज याची या कुछ इस प्रकार से कितना होगा फोर्टी, यह कट गया इतना इतना कितना फोर्टी एक्स. लिहायचं बघा there four मध्ये x is equal to forty by forty, चौदा एक चौदा, x is equal to one. बचुवाजी बोलो हाँ हाँ यांना कुछ इस प्रकार से बघा आठ प्लस सहा चौदा, मायनस प्लस गेलं कटून आलं उत्तर झिरो, पाच आणि नऊ चौदा, तर चौदा बाय चौदा x is equal to one. Okay चौदा एक चौदा आलं काय सर जी आलं. लिहायचं बघा x is equal to one, therefore मध्ये x is equal to one ही किंमत काय सर ही किंमत समीकरण समी समीकरण दोन मध्ये ठेवू, दोन मध्ये ठेवू. काय दोन समीकरण सर? थ्री एक्स प्लस काय सर आपलं three x plus y is equal to two लिहायचं बा therefore x equal to one आहे. ओके, म्हणून बा three into one plus y is equal to two. Okay okay sir ji okay. नंतर बा three plus y is equal to two लिहायचं बघा देअरफोर इकडे हे प्लस मध्ये आहे, इकडे गेलं तर मायनस मध्ये येणार, म्हणून लिहायचं बा minus three plus two therefore y is equal to minus one. बचुआजी बोलो हाँ या ना is answer बबुआजी. Okay, x equal to one and y is equal to minus one. कस काय आलं? आपण सर काय केलं तर आठ प्लस सहा चौदा, नऊ प्लस पाच चौदा, चौदा बाय चौदा म्हणजे चौदा भागिले चौदा, x is equal to one. आपण sir x equal to one किंमत ठेवली कुठं? समीकरण दोन मध्ये. Three x plus y is equal to two, three x plus y is equal to three into one plus y is equal to two, therefore three plus y is equal to therefore minus three. का आलं? कारण इकडे हे प्लस मध्ये आहे, इकडे गेल्यानंतर मायनस मध्ये होणार, minus three plus plus two. मोठ्या संख्येचे चिन्ह मायनस आहे, त्यामुळे मायनस प्लस मायनस, मोठी संख्या तीन आहे, मायनस आहे, त्यामुळे मायनस तीन प्लस दोन is equal to minus one. बादशाह दिमाग में इतनी भाई साहब मैथमेटिक पढ़ा रहे, मैथमेटिक ओके, केमिस्ट्री के टीचर है भाई साहब, हम मैथमेटिक पढ़ा रहे आजकल आपको, भौतिक शास्त्र पढ़ाते हैं इलेवन ट्वेल्थ का, अब मैथमेटिक पढ़ा है टेंथ क्लास का। बादशाह हुआ दिमाग में इतने आपके, अरे छप गया दिमाग में भाई साहब। ओके सर जी ओके. तर बघा सर जी थोडं मैथमेटिक्स शिकून घ्या भाई साहब, हमसे पढ़ा रहे आजकल मैथमेटिक्स ऑनलाइन पे. Okay, doctor A P J Abdul Kalam coaching class में पढ़ा रहे आजकल को आपको यूट्यूब पे देख लो भाई साहब, टेंथ क्लास का नाइन्थ क्लास का, ओके मैथमेटिक ओनली, और इलेवन ट्वेल्थ का देख लो क्या फिजिक्स और केमिस्ट्री, और हमारे चैनल सब्सक्राइब कर लो भाई साहब. ओके, तर बघा सर आपण सॉल्व्ह केलेलं आहे खूप साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपल्या मातृभाषा मराठीमध्ये. ओके, तो काटेंगे भाई साहब इसको, काटे हम इसको तो काटेंगे भाई साहब कुछ प्यारी तरह से, प्यारे तरीके से. ओके चलो काटो भाई साहब इसको, काटो भाई साहब, काट लिया. ओके मैथमेटिक पढ़ लिया करो भाई साहब, मैथमेटिक बहुत अच्छी चीज होती पढ़ने के लिए. तर सेकंड नंबर उदाहरण पाहूया चल लगेच.
तो हमने कुछ इस प्रकार से अपना बोर्ड साफ कर लिया है. अब हम देखें नेक्स्ट क्वेश्चन हमारे टेंथ क्लास का. तो लिहा सर नेक्स्ट क्वेश्चन आपल्याला दिला three A plus five B. काय सर दिला आपला three A plus five B is equal to twenty six. नंतर पुन्हा काय सर दिला आपला A plus five B, A plus five B is equal to twenty two. तर बघा सर आपल्या इथे ए आणि बी ची आपल्याला किंमत काढायची आहे. काय ए आणि बी ची आपल्याला इथं व्हॅल्यू फाइंड करायची आहे. आणि सर या समीकरणामध्ये आपला प्लस दिला आहे आणि सर या समीकरणामध्ये आपला अधिक सर दिला आहे किंवा प्लस सर दिलेलं आहे. तर बघा इथं वास्तव संख्या सेम दिलेली आहे, म्हणून सर आपण डायरेक्ट काय करूया, आपण बेरीज करूया का वजाबाकी करूया, वजाबाकी करूया, कारण सर प्लस प्लस हे मायनस होत असतं. खूप सर भौतिक शास्त्राचा किंवा गणिताचा खूप सिंपल नियम आहे, plus plus minus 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 plus. बचुआजी बोलो हा या ना, हा सर. येथे सर आपलं काय दिलंय बघा भौतिक मध्ये और मॅथेमॅटिक मध्ये plus plus minus minus, okay, धन धन ऋण होत असतं, त्यामुळे आपण ते काय करू वजाबाकी करूया, कारण सेम सर वास्तव संख्या दिलेली आहे, म्हणून सर आपण कोणती काही ऍड करायची किंवा इंटू करायची गरज पडणार नाही. त्यामुळे आपण डायरेक्ट याची काय करूया बेरीज करूया का वजाबाकी करूया रे, वजाबाकी करूया, कारण प्लस प्लस मायनस होत असतं भाई साहब. तर लिहायचे सर इथं three A plus five B is equal to twenty six is the equation number one. Second number A plus five B is equal to twenty two equation number two. बचुआजी बोलो हाँ या ना. आपण सर काय करूया की बेरीज का वजाबाकी रे, वजाबाकी सर, वजाबाकी. ओके, सव्वीस minus twenty two is equal to four. बचुआजी बोलो हाँ या ना, हा सर. प्लस प्लस गेलं कटून इथं आलं दियर फोर, तीन मायनस एक दोन ए लिहायचं दियर फोर मध्ये A is equal to four by two, बे एक बे बे दोन्ही चार, ए is equal to दोन. बचुआजी बोलो हाँ या ना. इतना छप लिया कि नहीं भाई साहब. Twenty two minus twenty sorry twenty six minus twenty two is equal to four. Okay, plus plus cut गया, three A minus A means three minus one is equal to two, A is equal to काय सर आपले four by two, A is equal to two, कारण बे एक बे बे दोन्ही चार, कुछ इस प्रकार से. अब यहाँ पे हम इस बोर्ड पे लिखेंगे बबुआ जी A is equal to sir ji he value आपण समीकरण ही आ, ही संख्या सॉरी एक्स इक्वल टू ही संख्या आपण समी एक मध्ये ठेवू. काय सर समी एक? थ्री ए प्लस पाच B is equal to twenty six. Therefore three into two plus five B is equal to twenty six. Therefore therefore काय sir six minus twenty six by by five. Therefore six minus twenty six by five, twenty by five, पाच एक पाच, पाच चोक वीस. B is equal to four is answer. बच्चू आजी बोलो हाँ या ना? कुछ इस तरह से भाई साहब मैथमेटिक पढ़ा रहे आजकल. ओके भाई साहब, भौतिक से सीधा मैथमेटिक पे आ गए हम. तर बघा सर याचं आलं आन्सर ए दोन आणि चार. असं बघा हे कसं आलं बघा, आपण कसा काढलंय तर या प्रकारे आपण दोन सर काढलेलं आहे. नंतर आपण सर इक्वेशन दोन मध्ये का एक मध्ये सर एक मध्ये आपण ही व्हॅल्यू ठेवली आहे ए थ्री थ्री ए प्लस पाच बी is equal to म्हणजे बरोबर सव्वीस. आपण सर दोन्ही सर त्यामध्ये संख्या ठेवली किंवा किंमत ठेवलेली आहे. थ्री ए प्लस पाच बी बरोबर सव्वीस, तर तीन गुणिले दोन प्लस पाच बी बरोबर सव्वीस, तर तीन गुणिले दोन सहा, सहा मायनस सव्वीस बाय म्हणजे भागिले पाच, सव्वीस मायनस सहा वीस, वीस भागिले पाच चार, पाच चौक वीस. ए is equal to दोन आणि बी is equal to चार. बात छापो दिमाग में, बहुत आसान क्वेश्चन, बहुत आसान लैंग्वेज में दोन चलातील रेषीय समीकरण मैथमेटिक टेंथ क्लास, बात छापो दिमाग में.